लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पवित्र श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झालेली असून श्रावण महिन्यातील आजचा हा पहिला सोमवार. त्यानिमित्तानं नाशिक येथील कपालेश्वर सोमेश्वर या महादेव मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच प्रचंड गर्दी केली आहे. दरम्यान यंदा तब्बल 71 वर्षानंतर श्रावण महिन्याला सोमवारनं प्रारंभ होणार असल्यानं यंदाच्या श्रावणाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कपालेश्वर मंदिरात देखील पहाटे 4 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत भाविकांना दर्शन घेता येत आहे. महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मंदिराची फुलांना सजावट करण्यात आली आहे. राज्यभरातून भाविक या ठिकाणी दाखल झाले असून मंदिर परिसरात पहाटेपासून भाविकांना दर्शन घेता येत आहे. श्रावण सोमवारच्या निमित्तानं मंदिरात महापूजा, अभिषेक, आरती आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मंदिर परिसरात सुरक्षेची उपाययोजना म्हणून CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारच्या अनुचित घटना घडू नये यासाठी दक्षता ठेवण्यात येते. परिसरावर संपूर्णपणे कॅमेऱ्याची नजर आहे. संजय परमार, nashik news, Nashik.